अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून रोहा येथील पत्रकार मिलिंद अष्टीवकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रोहा येथील पत्रकार मिलिंद अष्टीवकर हे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे नवे अध्यक्ष असणार आहे. तर एक सप्टेंबर रोजी ते अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेणार आहे. पुढील दोन वर्ष अष्टीवकर परिषदेचं नेतृत्व करणार आहे. परिषदेचं नेतृत्व दुसऱ्यांदा रायगडकडे येत आहे. यापूर्वी सुप्रिया पाटील परिषदेच्या अध्यक्षा होत्या. मिलिंद अष्टीवकर गेली वीस वर्ष पत्रकारितेत सक्रिय आहे. त्यांनी रायगड प्रेस क्लबचे अध्यक्षपद देखील भूषवलं होतं. marathi पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव, परिषदेचे कोषाध्यक्ष आणि नंतर कार्याध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले. पत्रकारांच्या हक्कासाठीच्या लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार पेन्शन योजना आणि पत्रकारांवरील हल्ल्यांच्या विरोधात परिषदेनं उभारलेल्या लढ्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. परिषदेचे नेते एस एम देशमुख यांनी मिलिंद अष्टीवकर यांचं अभिनंदन केलंय. परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, मावळते अध्यक्ष शरद पाबळे यांनी देखील मिलिंद अष्टीवकर यांना शुभेच्छा दिल्यात. शरद पाबळे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यकारिणीने उल्लेखनीय कार्य केलंय. या काळात परिषदेची सदस्य संख्येतही लक्षणीय वाढ झाली आहे. तालुका आणि गाव पातळीपर्यंत शाखा विस्तार झालाय. राज्यातील शेकडो पत्रकारांना मदत करण्याची भूमिका परिषदेनं घेतली. परिषदेची चळवळ अधिक गतिमान केल्याबद्दल एस एम देशमुख यांनी शरद पाबळे, राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी आणि सर्व कार्यकारिणीला धन्यवाद दिलेत. Bureau report, news today twenty four.